नमस्कार, माझे गाणं आहे हाय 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 किती महागाई हाय. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया हाय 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 किती महागाई हाय एक गाणं. हाय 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 किती महागाई हाय, हाय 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 किती महागाई हाय. नाय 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 काहीच स्वस्त नाही. ज्वारी महाग, गहू महाग, तेल महाग, दूध महाग. हाय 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 सर्वच महाग हाय. बाय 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 कसं जीवन जगू मी बाय, बाय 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 कसं जीवन जगू मी बाय. हाय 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 किती महागाई हाय, हाय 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 किती महागाई हाय. किरायात लाईट बिलात जातोय पैसा खूप बाय, किरायात लाईट बिलात जातोय पैसा खूप बाय. शिक्षणात मुलाच्या शिक्षणात लागतोय भरमसाठ पैसा bye. Bye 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 bye. हाय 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 किती महागाई हाय, हाय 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 किती महागाई हाय, हाय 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 किती महागाई हाय. डाळी महाग, भाजीपाला महागच महाग. डाळी महाग, भाजीपाला महागच महाग. खाण्यापिण्याच्या वस्तू असो, व्यावहारिक वस्तू असो, महागच महाग. काय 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 करू मी काय, काय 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 करू मी काय. हाय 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 किती महागाई हाय, हाय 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 किती महागाई हाय. किरायात लाईट बिला दवाखान्यात शिक्षणात जात आहे सर्व पैसा बाय. किरायात लाईट बिला दवाखान्यात शिक्षणात जात आहे सर्व पैसा बाय. शिल्लक काही राहत नाही, नाही नाही नाही, शिल्लक काही राहत नाही, नाही नाही नाही, शिल्लक काही राहत नाही. हाय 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 किती महागाई हाय, हाय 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 किती महागाई हाय. कसं जीवन जगू, कुठून कुठून पैसा आणू, कसं जीवन जगू, कुठून कुठून पैसा आणू. उधार काय कोणी तर देत नाही, मदत कोणी करत नाही, नाही नाही नाही, मदत कोणी करत नाही, नाही नाही नाही, मदत कोणी करत नाही. हाय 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 किती महागाई हाय, हाय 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 किती महागाई हाय. कर देवा महागाई कमी, जीवन होऊ दे मोत्यावानी. कर देवा महागाई कमी, जीवन होऊ दे मोत्यावानी. नसता बाय बाय बाय, जीवनाला करावी लागेल बाय बाय बाय. नसता बाय बाय बाय, जीवनाला करावी लागेल बाय बाय बाय. हाय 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 किती महागाई हाय, हाय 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 किती महागाई हाय. नाही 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 काहीच स्वस्त नाही. ज्वारी महाग, गहू महाग, तेल महाग, दूध महाग. हाय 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 सर्वच महाग हाय. बाय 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 कसं मी जीवन जगू बाय, बाय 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 कसं मी जीवन जगू बाय. हाय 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 किती महागाई हाय, हाय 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 किती महागाई हाय. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.